राजकीय पक्षांना देणगी घेण्यासाठी मोदी सरकारनं इलेक्ट्रॉल बॉन्ड हा नवा कायदा आणला, पण प्रत्यक्षात कायदा करताना यामध्ये तरतूद केली की कोणी कोणाला किती देणगी दिली हे मात्र गोपनीयच राहील. त्यामुळं मागील काळामध्ये सत्ताधारी पक्षालाच मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळाल्याचा संशय आल्यामुळं सुप्रीम कोर्टानं स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेला कडक शब्दामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डचा सर्व तपशील सार्वजनिक करण्याचे आदेश दिले. त्यामुळं भ्रष्टाचारमुक्त भारत म्हणणाऱ्या या मोदी सरकारमध्येच वरिष्ठ पातळीवर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत आहे का, अशी टीका देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार फौजिया खान यांनी केली आहे.
ते इलेक्टोरल बॉन्ड संबंधी. आता इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये तुम्ही सांगा की 2018मध्ये त्यांनी एक कायदा आणला होता की याच्या बाबतीत आम्ही पारदर्शकता आणायसाठी आणि हेसाठी आता पैसा डायरेक्ट डोनेट करता येत नाही. कायदा आणला की आता इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातूनच ते डोनेशन्स असले पाहिजे. पण त्याच्यात त्यांनी अट काय घातली की हे कोणाला दाखवायचं नाही आहे, this will be hidden. तर तो खूप महत्त्वाचा विषय आहे की कोण कोणाला देणगी देतो. जर तो लोकांना माहीत झाला नाही तर मग कुठली मोठी कंपनी कोणाला, नैसर्गिकच आहे की गव्हर्मेंटलाच ते देणार आहे. गव्हर्मेंटची ती पार्टी आहे त्यांनाच मिळणार आहे इलेक्टोरल बॉन्ड्स. आणि मग तो जर इतकी मोठी देणगी देत असेल तर गव्हर्मेंटकडून त्यांना काय ना काय तर लाभ मिळायलाच पाहिजे ना, फुकट कशाला देणार कोणी. तर हे जे व्यवहार आहे हे एक मोठा स्कॅम आहे, हे सगळ्यात मोठा या देशाचा स्कॅम आहे मला असं वाटतं. आणि याच्यासाठी मी सुप्रीम कोर्टाच्या निकालाचे अभिनंदन करते की त्यांनी गव्हर्मेंटला झापलं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 15 तारखेला अपलोड, सॉरी, त्यांनी SBIला सांगितलं की 15 तारखेला तुम्ही सगळं ते पब्लिक डोमेनमध्ये आणा, अपलोड करा सगळं. असं कसं तुम्हाला दाखवता येत नाही? सुप्रीम कोर्टाने जे तुम्ही जर बघितलं असेल ते सुप्रीम कोर्टाचे प्रोसिडिंग्स, तर त्याच्यामध्ये त्यांनी गव्हर्मेंटला ज्या प्रकारे हे सगळं सांगितलं त्याच्यातनंच असं दिसते की सुप्रीम कोर्टाला वाटते की हे मोठा स्कॅम आहे. आणि मला आमच्याकडून, इंडिया अलायन्सकडून आम्हाला सुद्धा वाटते की हाच सगळ्यात मोठा स्कॅम आहे, कारण याच्यामध्ये जर डोनेशन्स कुठली पार्टी तुम्हाला मोठमोठ्या कंपनी देत असेल आणि त्यांना तुम्ही देशच विकण्यासाठी तुम्ही निघालेलो आहोत, तुमचे रेल्वे, तुमचे एअरवे, तुमचे लँड वॉटरवे सगळे तुम्ही विकायलो आणि ते तुम्हाला देणगी देत आहेत, तर याच्या मागे काय, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून ही इलेक्शनची संधी आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि आजपर्यंत काय केलं सरकारनं? सरकारच्या म्हणजे मी त्यांना एक नाव देईल सरकारला, टोपी घालू सरकार. हे टोपी घालू सरकार जे आहे ना, त्यांनी फक्त टोपीच घातलेली आहे आजपर्यंत. त्याच्यामुळे या समाजाचा प्रत्येक घटक आज अस्वस्थ आहे, रस्त्यावरती आहे. तुम्ही बघा शेतकऱ्यांच्यावर कशी टोपी घातली त्यांनी. शेतकऱ्यांना ते चॉकलेट दिलं त्यांनी, ते समाधान निधीचं 2000, पण त्यांनी आधारभूत किमतीमध्ये किती वाढ केली, त्यांची आय दुगणी करणार होते ते केली का? शेतकऱ्यांना तेवढा पैसा मिळत आहे का, की फक्त 2000 देऊन त्यांना खुश करून घ्यायचं आहे? जर त्यांच्या हे समाधान निधीमधून शेतकरी खुश राहिला असता तर शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण 27% वाढले नसतं. आज 27% NCRBच्या आकड्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण 27% वाढवलं. तर मग हे टोपी नाही तर काय आहे? तुम्ही माझ्याकडे आकडेवारी आहे, आधारभूत किमतीमध्ये UPAने कसं आधारभूत किमती वाढवली होती आणि 10 वर्षामध्ये आणि 10 वर्षानंतर यांनी कसं काय वाढवलं, तर मी एक वाचून दाखवते. तांदूळ 10 वर्षामध्ये UPAनी 138.2% वाढवले. त्या 10 वर्षात 138.2% वाढ केली होती आधारभूत किंमत. 10 वर्षामध्ये NDAने किती केली? 66.7%. म्हणजे त्या 10 वर्षांमध्ये ज्या उपलब्धी होती UPAची आधारभूत किंमती वाढवण्याची, ते या NDA सरकारने केलं नाही तांदूळाच्या बाबतीत. गहू 122.2% वाढवली होती 10 वर्षामध्ये UPAनी आणि यांनी त्यांनी 62.5% NDAची. ऊस 187.7% हे UPAमध्ये 10 वर्षात आधारभूत किमतीमध्ये वाढ झाली होती आणि यांच्या कार्यकाळात 50% वाढ झाली फक्त. सोयाबीन 175% यांच्या 79%, कापूस 114% यांच्या जे आहे 78%, मक्का 159% UPA, 59% NDA, हरभरा 129% UPA, 75% NDA, तूर 2016% UPAमध्ये आणि 62% हे NDAमध्ये वाढवण्यात आलं. मग कशाची गॅरंटी? तुम्ही गॅरंटीच्या बाबतीत सांगतात, हे टोपी घालण्याचं काम, हीच टोपी गॅरंटी आहे का?
कारण सगळ्यांची दिशाभूल करणं. आता लोक रस्त्यावरती आरक्षणासाठी कुठे कुठे कोणकोणता समाज रस्त्यावरती आहे, सगळ्यांची दिशाभूल करण्याचं काम होत आहे.
आलो मी इथं पत्रकार परिषदेत. हां सर.
याच्या जे सोल्युशन आहे या सोल्युशनकडे कोणी जातच नाही.
पत्रकार परिषद
50%ची मर्यादा वाढवण्यासाठी पार्लमेंटमध्ये कायदा पास झाला पाहिजे, त्याच्यावर कोणी काय बोलत नाही आहे.
एक 10 मिनिटं चालू आहे.
इथेच काहीतरी सांगून मग असं देऊन आरक्षण जे कोर्टात टिकणार नाही आहे या पद्धतीचे दिशाभूल करण्याचं काम, टोपी घालण्याचं काम त्या आरक्षणाच्यासाठी पण चालू आहे. महिलांच्यासाठी, महिलांच्या डोक्यावर काय टोपी आहे? महिलांना 33% आरक्षण दिलं, महिलांच्या 33% आरक्षणचा कायदा पास झाला, खूप मोठ्या गाजावाजाने पास झाला, त्याचे खूप इव्हेंट मॅनेजमेंट झाला मोठा. तो कायदा काय, गॅरंटी कशाची? गॅरंटी जेव्हा आपण काय गोष्टीची देतो, आता हे बॉटलची गॅरंटी जर दिली तर त्याला कालमर्यादा असते की नाही? कालमर्यादा नसली तर कशाची गॅरंटी? महिला आरक्षण बिलातला काळाची डेट नाहीये, काय नाहीये, फक्त पास करून टाकला. सेन्सस झाल्यानंतर जनगणना झाली, डिलिमिटेशन झाला, त्याच्यानंतर ते अंमलात आणणार. मग कशाचा श्रेय घेत आहेत? आज महिला तर वंचितच आहेत. 5 वर्षात होणार हा सगळा सेन्सस डिलिमिटेशन, की 10 वर्षात होणार की 15 वर्षात होणार, कोणाला ठाऊक नाही. आणि त्या 10-15 वर्षात काय होईल या देशामध्ये कोणाला सांगता येतात का? नाही. म्हणजे महिलांच्या डोक्यावर टोपी.